इस नमस्कार सातारा जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणात वाहतूक होते कन्झम्शन केलं जाते याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक मान्य तुषार जोशी सर अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली मॅम उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके सर यांनी आम्हाला गुन्हे आढावा बैठकीदरम्यान धडक कारवाई करण्या सूचना देण्यात आलेल्या होत्या त्या अनुषंगाने काल पाचगणी पोलीस ठाणे यादीमध्ये एक गोपनीय बातमीदारामार्फत आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही मिळालेल्या माहितीचा आशय वरिष्ठ अधिकारी यांना कळवून स्थानिक गुन्हे निवेशन शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री देवकर सर व त्यांच्याकडील पथक यांना कळवून आम्ही एकत्रित काल रात्री छापा टाकलेला आहे सदरचा छापा हा घाटाई मंदिर जवळील जो ग्रँड फिस्टा फिला आहे त्याच्या रोडला एका संशयित वाहनामध्ये आम्हाला अंमली पदार्थ असल्याची माहिती मिळालेली होती त्या अनुषंगाने आम्ही सदर दरम्यान आम्हाला कॅप्सूलसह सह तेरा ग्रॅम आणि विदाऊट कॅप्सूल दहा ग्रॅम असा कोकेन सदृश पदार्थ मिळून आला त्या पदार्थाची चाचणी फॉरेन्सिक टीमनं जागीच करण्यात आलेली आहे सदरचा मुद्देमाल हा जवळपास पाच लाख रुपये किमतीचा आहे मार्केट व्हॅल्यू नुसार आणि इतर साहित्य मोबाईल आणि वाहने असे एकूण बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल आम्ही सरकारी पंचांच्या समक्ष काल त्याच ठिकाणी जागेवर जप्त करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने पाचगणी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पाच सबलिक पंचवीस डी पी एस ऍक्ट आठ किन्वय आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे दहा संशयित इसम आम्ही अटक करण्यात आलेले आहे सदर इसम यांना आम्ही मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि पुढील कायदेशीर तपास करत आहोत सगळे इसम सगळेजण जे आपण संशयित ताब्यात घेतलेले आहेत ते मुंबई शहरातील आहेत त्यातील एक गुन्हेगार हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे त्याची इतर साथीदारांचा आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत याची पाळेमुळे खणून काढण्यासाठी स्वतः मान्य एस पी सर ॲडिशनल मॅडम आणि एल सी बीचे पी आय देवकर साहेब असे आम्ही एकत्रित पथक करून त्याच्या मुळाशी तपास करणार आहोत या अनुषंगाने मी पाचगणी परिसरातील सर्व नागरिकांना जनतेला आव्हान करतो आहे की एकतीस डिसेंबर आता जवळ येऊ घातलेला आहे आणि आपल्या सुंदर स्वच्छ अशा पाचगणीला पर्यटन नगरीला या विळख्यातून वाचवण्यासाठी आपल्याला मिळालेली माहिती ही पोलीस दलाला तात्काळ द्या त्या अनुषंगाने आम्ही सर्व जे प्रायव्हेट विला बंगला हॉटेल चालक आहेत या सर्वांना आम्ही एक नोटीससुद्धा इश्यू करतो आहे की अशा पद्धतीचे काही तरुण अंमली पदार्थाची वाहतूक करून हॉटेलला विलाला मिळून आल्यास यावर आपलाही स्वतःचा निर्बंध असावा याप्रमाणे आम्ही त्यांना नोटीसीद्वारे बी एन एस एक्शा अडुसष्ट त्यांना सूचना करीत आहोत आणि पाचगणीतील नागरिकांनी आवाहन केलेलं आहे की आम्हाला याची माहिती आपल्यापर्यंत आल्यानंतर तात्काळ करा कळवावी आम्ही सर्वजण पाचगणी आणि महाबळेश्वर परिसरातील या आपल्या पर्यटन नगरीला अंमली पदार्थापासून दूर ठेवण्यासाठी पोलीस दल सर्वतोपरी प्रयत्न करेल थँक्यू